सर्वांना नमस्कार. आज आपण दिलेल्या अंकांपासून सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या कशी करायची हे पाहणार आहोत. हा घटक गणितमधील इयत्ता तिसरीसाठी आहे आणि यासाठी आपण शालेय पाठ्यपुस्तकाचा उपयोग केलेला आहे. आपण या ठिकाणी पान नंबर त्रेसष्ट वर आहोत आणि या ठिकाणी काय सांगितलेले आहे, दिलेल्या अंकांपासून सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या तयार करणे आणि यासाठी काही उदाहरणेही दिलेली आहेत. आपण या उदाहरणांच्या साहाय्याने हा घटक समजून घेऊयात. तर चला सुरुवात करूयात. खालच्या बाजूला जर आपण गेलात तर या ठिकाणी खालच्या बाजूला चार उदाहरणे देण्यात आलेली आहेत आणि ही चार उदाहरणे आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. या ठिकाणी तीन अंक दिलेले आहेत, नऊ, चार आणि सहा. तर या अंकामध्ये दिलेल्या अंकापासून सर्वात लहान व सर्वात मोठी तीन अंकी संख्या तयार करा. जेव्हा हे तीन अंक दिलेले आहेत त्यामधून आपण सर्वात प्रथम सर्वात लहान संख्या तयार करूयात. या ठिकाणी जे अंक दिलेले आहेत नऊ, चार आणि सहा. ज्यावेळेस आपणास ही संख्या तयार करायची असते त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची की लहान संख्या तयार करत असताना चढत्या क्रमाने अंक वापरायचे, म्हणजे पहिल्यांदा लहान, त्यानंतर मोठा आणि त्यानंतर सर्वात मोठा. जर आपण या संख्येचा जर विचार केला किंवा या अंकांचा जर विचार केला तर सर्वात लहान संख्या कोणती तयार होईल, तर पहिल्यांदा यातला सर्वात लहान अंक घ्यायचा, तो आहे चार. यानंतर आहे दुसरा, या दोन्हीमधील लहान सहा आणि तिसरा आहे नऊ. पहा या ठिकाणी चारशे एकोणसत्तर ही संख्या तयार झालेली आहे आणि हीच आहे आपली या अंकांपासून तयार झालेली लहानात लहान किंवा सर्वात लहान संख्या. तर सर्वात मोठी संख्या कशी तयार करायची? मोठी संख्या तयार करतानाही हाच पॅटर्न वापरायचा आहे, परंतु त्यामध्ये उतरता क्रम वापरायचा आहे. उतरता क्रम म्हणजे पहिल्यांदा मोठी संख्या तयार करता असताना या चार तिन्ही मधला सर्वात मोठा अंक सर्वप्रथम घ्यायचा. तर यातला सर्वात मोठा अंक कोणता आहे, तर यामध्ये मोठा अंक नऊ आहे. त्यानंतर दुसरा पाहिला तर मोठा अंक कोणता आहे, चार आणि सहा मध्ये सहा आहे आणि त्यानंतर चार आहे. म्हणजे ही संख्या तयार झाली मोठी आणि ही संख्या तयार झाली लहान.
आता जर आपणास तीन अंक जर दिले असतील, तीन अंक जर दिले असतील तर जास्तीत जास्त किती संख्या तयार होतात? तर पहा, जेवढे अंक दिलेले आहेत जेवढे अंक दिलेले आहेत तेवढे अंक घ्यायचे आणि त्याच्या मागचे अंक घेत जायचे, म्हणजे दोन आणि एक यांचा गुणाकार करायचा. यांचा गुणाकार म्हणजे तीन दोन्ही सहा, सहा एके सहा, म्हणजे या तीन अंकांपासून जास्तीत जास्त सहा संख्या तयार होतात. जर चार अंक दिले असतील तर जास्तीत जास्त किती संख्या तयार होतात? चार अंक दिले असतील म्हणजे एक, दोन, तीन आणि चार, हे जर चार अंक दिले तर जास्तीत जास्त या ठिकाणी चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक म्हणजे चार त्रिक बारा, बारा दोन चोवीस, चोवीस संख्या तयार होतात. आणि दोन अंक दिले असले तर म्हणजे एक आणि दोन हे दोन अंक दिले असतील तर बे एके बे म्हणजे बे एके बे दोनच संख्या तयार होतात. आता यामध्ये जर पाहिलं तर सहा संख्या तयार होतात. त्या कोणकोणत्या संख्या तयार होतात तेही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा, याच ठिकाणी मी लिहितो, शतकस्थानी सर्वात अगोदर नऊ घेऊयात. प्रत्येक अंक दोन वेळा शतकस्थानी घ्यायचा, म्हणजे नऊ, चार आणि सहा ही एक संख्या तयार झाली. नऊ, सहा आणि चार ही एक संख्या तयार झाली. या दोन संख्या तयार झाल्या. त्यानंतर शतकस्थानी चार घ्यायचे, चार, नऊ आणि सहा ही एक संख्या तयार झाली. त्यानंतर चार, सहा आणि नऊ ही एक संख्या तयार झाली. या चार झाल्या. त्यानंतर शतकस्थानी आता तिसरा अंक म्हणजे सहा घ्यायचा. सहा, चार, नऊ ही एक संख्या तयार झाली. सहा, नऊ, चार ही एक संख्या तयार झाली. या सहा संख्या तयार होतात. आणि या सहा संख्येचा जर विचार केला तर आपण या सहा संख्या तयार करून यातली लहान मोठी न काढता आपण चढत्या आणि उतरत्या क्रमाने अंकाच्या लहान मोठी संख्या काढू शकतो. पहा, येथे आपण लहान चारशे एकोणसत्तर आहे, येथे लहान चारशे एकोणसत्तर ही सर्वात लहान आहे, तर मोठी नऊशे चौसष्ट आहे, तर मोठी नऊशे चौसष्ट आहे. अशा पद्धतीने आपण या संख्येचे लहान आणि मोठी संख्या काढलेली आहे. पहा, दुसरे उदाहरण आहे, यातही त्याच पद्धतीने वापरायचे आहे. तर यामध्ये काय आहे, सर्वात लहान तीन अंकी संख्या लिहा सांगितले. किती अंकी? तीन अंकी. या ठिकाणी थोडा शून्य आल्यामुळे आपण गोंधळून जायचे नाही, कारण शून्य जर आपण अगोदर वापरले तर ते चुकणार आहे. पहा, या ठिकाणी अंकापासून सर्वात लहान व सर्वात मोठी तीन अंकी संख्या. तर सर्वात मोठी ज्यावेळेस आपण तीन अंकी संख्या तयार करतो त्यावेळेस मोठी तयार करताना उतरता क्रम घ्यायचा आहे, म्हणजे पहिल्यांदा मोठा अंक, त्यानंतर लहान अंक आणि त्यानंतर सर्वात लहान. ही काय झाली? मोठी संख्या.
परंतु लहान संख्या जर तयार करताना आपण शून्य अगोदर घेतला तर ती दोन अंकित संख्या तयार होणार आहे. म्हणजे पहा कोणती, शून्य, चार आणि सात, सत्तेचाळीस. या अंकांपासून सर्वात लहान सत्तेचाळीस ही संख्या तयार होते. पण आपणास काय सांगितलेले आहे, तीन अंकी संख्या लिहा. मोठी तीन अंकी, ही तीन अंकी नसून दोन अंकी आहे. मग अशा वेळेस काय करायचे, जो दुसरा अंक आहे तो अगोदर घ्यायचा. जो दुसरा अंक आहे तो काय करायचा, अगोदर घ्यायचा. म्हणजे चारशे सात ही झाली तीन अंकी लहानात लहान संख्या तयार. यात जर पाहिलं तर आपणास शून्य आल्यामुळे आपण ते पुढे घेता येणार नाही, कारण ते जर घेतलं तर लहानात लहान संख्या आहे सत्तेचाळीस, परंतु ती दोन अंकी आणि आपणास तीन अंकी सांगितलेले आहे. आता पुढील उदाहरण आहे तीन, नऊ आणि पाच. यामध्ये काय करायचे आहे तर त्याच पद्धतीने लहानात लहान जर संख्या काढायची म्हणले तर पहिल्यांदा लहान अंक कोणता आहे, तीन, त्यानंतर पाच आणि त्यानंतर नऊ. ही तयार झाली लहान संख्या. आणि मोठी संख्या काढायची म्हणलं तर हेच अंक उलट क्रमाने लिहायचे, म्हणजेच पहिल्यांदा नऊ, पुन्हा पाच आणि पुन्हा तीन. यातून तयार हो कोणती होते तर मोठी संख्या तयार होते. अशाच पद्धतीने आपण चौथी ही संख्या सर्वात लहान व सर्वात मोठी तीन अंकी संख्या तुम्ही तयार करायची आहे. अशा पद्धतीने आपण दिलेल्या अंकांपासून सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या तयार केलेली आहे. आता यामधील चौथे उदाहरण आहे, यामध्ये आठ, पाच आणि नऊ हे तीन अंक घेतलेले आहेत. यापासून आपणास लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. पहिल्यांदा जर आपण लहान संख्या तयार करत असू तर या तिन्हीमधील सर्वात लहान अंक कोणता आहे तो प्रथम घ्यायचा, म्हणजे सर्वात लहान पाच आहे तो आपण घेतलेला आहे. त्यानंतर राहिले दोन, या दोन्हीमध्ये लहान कोणता आहे तर आठ आहे आणि त्यानंतर नऊ. हे अंक प्रत्येक वेळेस तयार झालेली संख्या आपण वाचायची, जेणेकरून आपले तीन अंकी संख्यांचे सुद्धा वाचन चांगले होते. म्हणजे ही संख्या पाचशे एकोणनव्वद आहे. तर मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार होते यासाठी सर्वप्रथम या तीन अंकांमधला मोठा अंक प्रथम घ्यायचा, त्यानंतर राहिले दोन, त्यामधील मोठा अंक आठ आणि त्यानंतर पाच, ही अशी नऊशे पंच्याऐंशी ही संख्या तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चारही उदाहरणे सोडवलेली आहेत आणि चारही उदाहरणे सोडवून आपण अशाच पद्धतीने अंक घेऊन लहानात लहान व मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या तयार करायची आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.